नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच मिळू शकते ही मोठी खुशखबर, अर्थसंकल्पात घोषणा होणार का? या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कोरोना महासाथीच्या काळात केंद्र सरकारने जानेवारी 2020 ते जून 2021 या एकूण 18 महिन्यांसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता थांबवला होता. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर आता याच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा DA आणि DR मिळू शकतो असे सांगितले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार या 18 महिन्यांच्या DA arrear देण्यासाठी मोदी सरकारला प्रस्ताव मिळालेला आहे. त्यामुळे येत्या 23 जुलै रोजी अर्थसंकल्प सादरीकरण दरम्यान मोदी सरकारतर्फे रखडलेला DA आणि DR जारी लाभार्थ्यांच्या खात्यात टाकण्याची घोषणा केली जाऊ शकते. संयुक्त सल्लागार मिशनरी राष्ट्रीय परिषदेचे सचिव शिवकुमार मिश्रा यांनी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा रखडलेला DA आणि DR द्यावा अशी मागणी केली होती. याआधी भारतीय मजूर संघाचे महासचिव मुकेश सिंह यांनी देखील ही रक्कम सरकारने जारी करावी अशी मागणी केली होती. कोरोना महासाथीच्या काळात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा 18 महिन्याचा DA arrear रोखून धरण्यात आला होता. ही रक्कम अद्याप कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेली नाही. याबाबत शिवगोपाल मिश्रा यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक पत्र लिहिले होते. यामध्ये त्यांनी कोरोना महासाथीच्या काळात आर्थिक वर्ष 2020 आणि 21 मध्ये महागाई भत्ता म्हणजेच DA आणि महागाई सवलतीचे DR 3 हप्ते रोखून धरण्यात आले होते. कोरोना महासाथीमुळे निर्माण झालेल्या स्थितीतून देश आता हळूहळू सावरत आहे. त्यामुळे आर्थिक पातळीवर सुधारणा होत असून ही आनंदाची बाब आहे असे म्हणत मिश्रा यांनी DA आणि DR देण्याची मागणी केली होती. तर मंडळी, मिश्रा यांनी याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील एक पत्र लिहिले आहे. गेल्या 18 महिन्यांपासून रखडलेल्या DA आणि DRचा मुद्दा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे. हे भत्ते कर्मचाऱ्यांना मिळाल्यास महागाईच्या वेळी ही रक्कम त्यांच्या मदतीला येईल असे या पत्रात म्हणण्यात आले होते. दरम्यान मोदी सरकार 18 महिन्यांचे रखडलेला DA आणि DRचा भत्ता देण्याचा निर्णय घेतल्यास त्यांना घोषणा अर्थसंकल्प सादरीकरण दरम्यान होऊ शकते. तसे झाल्यास केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी ही फार मोठी दिलासादायक बाब आहे. त्यामुळे आता निर्मला सीतारामन याबाबतची घोषणा करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.